विशाखाताई, तुमचं स्वागत आहे पहिलं तर. एक खूप गोड असा विषय घेऊन येत आहे आई. आई हा विषय नेहमी सगळ्यांच्या जवळचा असतो आणि तशीच एक फिल्म आता तुम्ही घेऊन येत आहे. पहिल्यांदा या फिल्मबद्दल ऐकायला मला आवडेल.
Well Done आई हा सिनेमा अ, मुलाची काळजी, मुलाचं लग्न, मुलाचं मुलाचा संसार तो नीट व्हावा यासाठी सगळी खटाटोप, अ, हा सिनेमा याच्यावर आधारित. पण तरीसुद्धा अम, काय म्हणूया, विनोदी आहे हा. म्हणजे सतत अ, कारुण्याची झालर आहे त्याला, पण विनोदी पद्धतीने तो बांधला गेला. आणि Well Done आई याकरता की ती बाई म्हणजे जी आई आहे ती या सगळा कसा र डाव रचते मुलाच्या संसाराचा, त्याच्या लग्नाचा. कारण हे कुटुंब आहे हे अ, अगरबत्ती अ, विकणारी आणि घरकाम, म्हणजे पोळी भाजी केंद्रात काम करणारी अशी ती आई आहे. त्यामुळे पैशाची चणचण असली तरीसुद्धा कधी असं तिच्या संवादातून दिसलं नाही की अरे आता पैसे नाहीत आपल्याकडे, कसं लग्न. ती जितकं थाटामाटात मुलाचं लग्न करावं तितकं ती करते आहे. आणि त्याच्यासाठी सगळा खटाटोप, मुलाचं लग्न का होत नाही, काय करायचं काय करायचं, मग बापाला कसं मनवायचं. आणि ह्याच्यात तिचा नवरा आहे तो अतिशय हे हेकेखोर आहे, म्हणजे उ- म्हणजे काय हट्टी आहे, म्हणजे प्रचंड रिजिड आहे की तो म्हणेल तेच अशा पद्धतीने करायचं. तर त्याच्याबद्दल सुद्धा राग पण आहे आणि माया पण आहे, कारण शेवटी नवरा नवरा आहे. तर म्हणजे कितीही त्याच्याशी भांडली तरी ती गोळ्या घ्या असं वगैरे सांगणारी आहे. त्यामुळे ते ते एक अ, ममता जी आईमध्ये असते ती बरोबर या फिल्ममध्ये आहे. आणि ते अगदी बारीक बारीक प्रसंगातून आमच्या लेखकांनी मांडलेली आणि आमच्या डिरेक्टर शंकरनी ती दुलगुडे यांनी ती छान टिपलेली आहे. याबद्दल त्याचं खरंच कौतुक, कारण नाहीतर आई हा विषय आपण जितका बोलावा तितका कमी आहे, पण बारीक बारीक गोष्टीतून जेव्हा आपल्याला आई दिसते ना तेव्हा जास्त गंमत येते. त्यामुळे ती गंमत ना या सिनेमात नक्की तुम्हाला बघायला मिळेल.
आम्हाला असा कोणता एखादा प्रसंग सांगशील जो रिअलमध्ये पण झाला होता आणि रीलमध्ये शूट करताना तुला तो प्रसंग कनेक्ट झाला?
आणि हाच प्रसंग कितीही भांडलो ना तरी आई गोळ्या घ्या असं बापाला सांगतेच, अशी आई मला आठवते अजूनही की अं, काही झालं घरात तरी सुद्धा ती जेवलात का, गोळ्या घ्या.
नक्कीच.
त्यामुळे हेच काही प्रसंग आहेत ना जिथे मी आईला माझ्या माझ्यातल्या आईला पण रिलेट करते, माझ्या आईला पण रिलेट करते.
आज आईसोबत तू इथे प्रीमियरला पोहोचली आहेस, ट्रेलर लॉन्च सोहळ्याला, काय फिलिंग आहे किंवा त्यांच्याशी काय बोलणं झालं, ती काय म्हणाली?
अ, खूप भारी. ती मला सारखी म्हणत होती, ते कॅमेरासमोर काय बोलायचं ते मला आधीच सांग, मला फार भीती वाटते. म्हटलं काही नाही ना, तुला जे माझ्याबद्दल वाटलं कोणी विचारलं तर बिंदास बोलतो. तिला खूप आनंद झाला अशा पद्धतीने तिला यायला मिळालं. एकतर अ, तिने प्रिव्ह्यू बघितला, त्याच्यामुळे ती छान आहे. मला तिने मेसेज केला रात्री, आवडेल ना लोकांना तुझी फिल्म? म्हटलं हां हां, आईला आवडली ना, अजून काय पाहिजे. अ, ती कायमच माझ्या कामाबद्दल अ, तिला कौतुक असतं, कायमच लोक मला प्रेस करतात याचं तिला कौतुक असतं. आणि आई आहे शेवटी, बाळाने आपली किती धडपडली, किती छान काम केलं तरी अ, तिच्यासाठी तो एव्हरेस्टच असतो. त्याच्यामुळे शी is very happy.
Okay. इतर कलाकारांबरोबर बरोबर काम करून हा अनुभव कसा होता? हा प्रवास कसा होता?
अ, खूपच छान. म्हणजे फॉर that matter मला सांगावंसं वाटतं की एकतर अ, अगदी मध्यमवर्गीयपेक्षा थोडंसं खालच्या स्तरातलं कुटुंब आहे, तरी पण अ, त्या चाळीत ते राहतात, चाळ वजा चाळ वजा असलेल्या घरामध्ये ते राहतात, बैठी घरांमध्ये. तर मला याच्याबद्दल फार गंमत वाटली की नाही का असे सिनेमांमध्ये वेगवेगळे लोकेशन्स असतात, वेगवेगळ्या इकडून तिकडून कॅमेरे लावतात आणि मग वेगवेगळ्या अँगलनी सीन शूट करतात. पण मला याच्याबद्दल आमच्या दिग्दर्शकाचं आणि कॅमेरामॅनचं प्रचंड कौतुक करावं असं वाटतं की एका खोलीमध्ये कुठलाही सीन रिपीट अँगलनी लागलेला नाही एका खोलीमध्ये. हे मला एक टेक्निकल भाग म्हणून मला या सिनेमाचा फारच आवडला. म्हणजे मला फारच आनंद झाला की एक वेगळ्या पद्धतीने अँगल, दुसऱ्या पद्धतीने अँगल, म्हणजे कुठलाही सीन बघताना अरे सेम अँगल लागला असं झालं नाही. आणि त्याबद्दल त्या दोघांचं खरंच कौतुक आहे. आणि कलाकार म्हणून म्हणशील तर अ, सिनेमा घेतलाच तेव्हाच मी हा वाचून घेतला, तेव्हाच मला वाटलं होतं की अरे छान स्टोरी आहे, मुलगा जरी हिरो नवीन असला तरी सुद्धा काम करायला मजा येईल. आणि अशा अ, नव्या लोकांबरोबर सुद्धा काम करायला एक वेगळी एनर्जी आपल्याला लावावी पण लागते, त्यांना पण खेचून घ्यावं लागतं की अरे चल. त्याच्यामुळे ती सुद्धा एक गिव्ह अँड टेक करण्याची गंमत अ, निराळी आहे. आणि बाकी जी सगळी मुलं आहेत त्यांनी सगळ्यांनी छोटे छोटे कामं केलेली आहेत, त्यामुळे प्रत्येकाला स्क्रीनचा एक्सपिरियन्स आहे आणि तो नक्कीच काउंट होतो. आणि विजय निकम सर आहेत माझा नवरा, म्हणजे मी बघितलं म्हणजे मला करताना जितकी मजा आली ना त्याच्या चौपट मला त्यांचं काम बघताना मजा आली परवा, चौपट. म्हणजे मला त्यांचे बारकावे मला स्क्रीनवर दिसले, म्हणजे तेव्हा मला कळले नसतील ते कामाच्या नादात, पण मी काय मॉनिटरवर सगळे सीन झाला की लावून बघणं होत नाही बऱ्याचदा आपल्याला. पण ते आत्ता मी स्क्रीनवर परवा जेव्हा फिल्म बघितली, प्रिव्ह्यू बघितला, तेव्हा मी लक्षात आलं की अरे काय रेंज असावी, म्हणजे खूप शिकण्यासारखं आहे या सगळ्या मोठ्या कलाकारांकडनं. तर ते अ, विजय निकम सरांकडनं मला बघायला आणि शिकायला मिळालं खूपच. म्हणजे त्यांना का हिंदीमध्ये इतकी ओळख आहे, ती किती बारीक बारीक मायन्यूट मायन्यूट गोष्टींचा अभ्यास करतात, काय पद्धतीने जरी आपल्याला अ, अ, काय म्हणूया टायमिंग मॅच झालं नाही तरी सुद्धा ते स्क्रीनवर ते बरोबर मॅच होतं. अरे हेच तर हवं होतं, म्हणजे ते क्लिक होतं त्यावेळेस. त्यामुळे त्यांच्याकडनं खरंच खूप शिकण्यासारखं आहे. आणि अजूनही माझं असं होतं की बिंग अन ॲक्ट्रेस मला तशी सवय आहे ना की पटपट पटपट फास्ट स्पीडमध्ये बोलायची, त्याची डबिंग करताना खूप माझी वाट लागते, माझी खूप धावपळ असते. तर ती सगळी म्हणजे तो खेळच निराळा आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मेरा डबिंग कोई नहीं कर सकता.
अ, विश विशाखाताई, अ, आई आणि मुलगी, आजपर्यंत तुम्हाला कुठली अशी आठवण आहे की आईने तुमची पाठ थोपटली आहे सेटवर जाऊन?
सेटवर
सेटवर कुठल्या कुठल्या ठिकाणी, सार्वजनिक ठिकाणी किंवा इतर ठिकाणी?
अं, आई तर माझी संधीच बघत असते <laughs> माझी पाठ थोपटण्याची. पण अ, एकदा भटाचा हे जे माझं नाटक होतं तेव्हा मला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा जेव्हा पुरस्कार मिळाला होता, तर अ, त्यावेळेस आई प्रचंड खुश झाली होती की माझ्या वडिलांचं कायमचं एक स्वप्न असं होतं की आपली मुलगी अशी अ, झीवर दिसावी, वेगवेगळ्या चॅनलवर दिसावी, असं त्यांचं खूप स्वप्न होतं. तर ते स्वप्न माझ्याकडनं अ, अ, तिच्यासाठी असं होतं की तुला बक्षीस मिळालं तर तू नानांचं स्वप्न पूर्ण केलं. तर ते त्यावेळेस तिला खूप गहिवरून आलं होतं. आणि त्यावेळेस मला आठवतं माझी सगळ्यात महागाची साडी होती त्यावेळेस, पाच हजार रुपयाची, हो, बक्षीस समारंभासाठी घेतली होती. तर त्यातले मग आई म्हणली आता हे पैसे तू नको, मी देते, <laughs> असं करून. तर ते माझ्यासाठी अजूनही काही गोष्टी आपल्याला आठवतात आणि ज्या तर आर्थिक गोष्टी असतील तर त्या नक्कीच आठवतात. त्यामुळे अं, म्हणजे अं, तो एक प्रसंग खूप असा अं, जवळचा, म्हणजे काय म्हणू, ठेवणीतले काही गोष्टी असतात ना आपल्या, तर तसा तो प्रसंग आहे माझ्या आयुष्यात.
अच्छा.
नक्कीच मला वाटतं ही फिल्म पण तशीच असणार आहे. आता सगळे जसे ते सर म्हणाले की दिवाळीनंतर आईला डेटवर घेऊन जा, ही फिल्म नक्कीच बघायला आवडेल सगळ्यांना. Thank you so much. आता तर प्रेक्षकांना काय सांगा?
अ, जाता जाता मी प्रेक्षकांना एवढंच सांगेन की प्रत्येकाला आपली आई खूप जवळची असते, तशीच ही Well Done आई अ, बघायला तुम्ही एकतीस ऑक्टोबरला सिनेमागृहात नक्की या. माझी खात्री आहे तुम्हाला सिनेमा अ, थेट तुमच्या आईशी रिलेट करून देईल.
Thank you so much.
Thank you.